नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, नोकर भरती या यूट्यूब चॅनलवर आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा मी स्वागत करतो. पोलीस भरती दोन हजार पंचवीससाठी अर्ज प्रक्रिया सुरू आहे सध्या आणि त्याच्यात जोरदार ज्या अपडेट आहेत त्या दररोज आपण घेत आहोत. त्याच दरम्यान कृषी विभागाची जी महत्त्वाची अपडेट आली एकवीस नोव्हेंबरला ही अपडेट राहिली होती, अत्यंत महत्त्वाची अपडेट. krushi sevak या पदासाठीची भरती प्रक्रिया ही लवकरच राबवली जाणार आहे आणि या संदर्भात बिंदुनामावली अद्ययावत करण्यासाठीची माहिती मागणीपत्र मागवण्यात आलं होतं. या संदर्भातलं हे परिपत्रक आहे. दररोजच्या अपडेटमध्ये आपण पोलीस भरतीसाठीच्या किती अर्ज आलेत याची अपडेट घेत होतो, तर ही सुद्धा एक महत्त्वाची अपडेट आहे krushi sevak या पदासाठीची, ती सुद्धा आपण क्लिअर घेणार आहोत. त्याच्यानंतर पुन्हा एकदा पोलीस भरतीसाठीच्या ज्या पुढच्या अपडेट आहेत त्यासुद्धा आपण कव्हर करणार आहोत. तर पाहू शकता महाराष्ट्र शासन कृषी विभागांतर्गत हे जे परिपत्रक आहे, अंतर्गत परिपत्रक जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी छत्रपती संभाजीनगर आहे, जालना बीड उपविभागा विभागीय कृषी अधिकारी छत्रपती संभाजीनगर सिल्लोड वैजापूर जालना परतूर बीड, त्याचबरोबर तालुका कृषी कृषी अधिकारी, जिल्हा बीज प्रमाणीकरण अधिकारी आहेत, जिल्हा मृदा आणि सर्वेक्षण मृदा चाचणी अधिकारी, त्याच्यानंतर कीटकनाशक चाचणी प्रयोगशाळा आणि जैविक कीड प्रयोगशाळा या सगळ्यांसाठी हे परिपत्रक जारी करण्यात आलं आहे. या अंतर्गत krushi sevak या पदासाठीची भरती प्रक्रिया राबवायची आहे आणि त्यासाठी बिंदुनामावली अद्ययावत करण्यासाठी विहित प्रपत्रात माहिती सादर करण्याबाबत हा विषय आहे. पाहू शकता बिंदुनामावली तयार करायची आहे krushi sevak या पदासाठीची आणि यासाठी रिक्त जागा ज्या आहेत प्रत्येक यामध्ये जे यामध्ये पाहू शकता जिल्हा मृदा सर्वेक्षण आहे ते जो संस्था विभाग आहेत विभागांतर्गत त्याचे जे कार्यालय आहेत त्या कार्यालयाअंतर्गत कृषी विभागाच्या ही माहिती मागवण्यात आली आहे. या अंतर्गत हे परिपत्रक महत्त्वाचं आहे. सतरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीसला जे परिपत्रक आहे कृषी आयुक्तालय यांच्यामार्फत कृषी सरळ सेवा पद भरती प्रक्रिया राबवण्यासाठीचं हे परिपत्रक जे आहे सगळ्या जे जिल्हे आहेत सगळे ते जिल्ह्याअंतर्गत जे कृषी अधिकारी कृषी कार्यालय आहेत कृषी विभागाची यांना पाठवण्यात आलं होतं आणि त्याच्यानुसार उपरोक्त विषयी सूचित करण्यात येते की krushi sevak पदभरती दोन हजार पंचवीस सव्वीस साठीचे मागणीपत्र सादर करण्यासाठी बिंदुनामावली प्रमाणित करून आणण्यास्तव krushi sevak सहाय्यक कृषी अधिकारी सा सहाय्यक संवर्गातील कर्मचाऱ्यांची माहिती सोबतच्या विविध प्रपत्रात तात्काळ उपलब्ध करून देण्यात यावी. तसेच आपल्या कार्यालयातील सर्व krushi sevak सहाय्यक कृषी अधिकारी संवर्गातील संबंधित कर्मचाऱ्यांचे जात प्रमाणपत्र, जात वैधता प्रमाणपत्र व सेवा पुस्तकातील पहिले पान कृषी सहाय्यक पदावर प्रथम नियुक्तीच्या आदेशाच्या छायांकित प्रती सादर करण्यात याव्यात आणि सगळी माहिती तीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस पूर्वी कार्यालयात सादर करायची आहे. अशा पद्धतीचं हे परिपत्रक आहे. त्याच्यानंतर कृषी आयुक्तालयाकडे ही सगळी माहिती जाईल आणि बिंदुनामावली अद्ययावत अद्ययावत करून एकूण रिक्त जागांची नवीन आकडेवारी जाहीर केली जाईल. या संदर्भातली माहिती घेण्यासाठी आपण लवकरच आर टी I सुद्धा फाईल करणार आहोत की नक्की कृषी विभागामध्ये सध्यास्तव एकूण किती जागा रिक्त आहेत ही माहिती मिळाल्यानंतर ना बिंदुनामावली तयार होऊन एक आराखडा जो आहे हा मंजूर होईल आणि त्याच्यानंतर शासन स्तरावर डिसेंबरच्या शेवटच्या आठवड्यामध्ये कदाचित आचारसंहिता जिल्हा परिषदेची संपल्यानंतर ना krushi sevak या पदासाठीची भरती प्रक्रिया राबवण्यात येईल. तर अशा पद्धतीने ही महत्त्वाची अपडेट krushi sevak या पदभरतीसाठीची आहे. याबरोबर पाहू शकता सध्या आपला जो फोकस आहे पोलीस भरती दोन हजार पंचवीस साठीचा आहे. पोलीस भरतीसाठीच्या याच्या सगळ्या अपडेट आहेत आपण डिटेलमध्ये घेणार आहोत. आजच्या अर्ज यानंतर सुद्धा अजून एक व्हिडिओ जो आहे सेशनमध्ये डिटेलमध्ये कव्हर करणार आहोत की पोलीस भरतीसाठी उद्यापर्यंत म्हणजे संध्याकाळपर्यंत आजचे आणि उद्या सकाळपर्यंत किती अर्ज येतात याची सुद्धा आकडेवारी आपण लवकरच शेअर करणार आहोत. तर अशा सगळ्या भरती अपडेट्स सगळ्यात अगोदर मिळवण्यासाठी अजूनही नोकर भरतीच्या यूट्यूब चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब करून घ्या. त्याचबरोबर बेल आयकॉन सुद्धा क्लिक करा, म्हणजे लगेचच तुम्हाला ज्या नोटिफिकेशन आहेत ह्या वेळेवर मिळतील. अशा पद्धतीने ही महत्त्वाचे अपडेट तुमच्यासाठी. धन्यवाद.